नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, मराठवाडा किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्या मराठवाडा किचनमध्ये स्पेशल असं काय आहे, तर आजची आपली स्पेशल अशी रेसिपी आहे लिंबाचं प्रिमिक्स. तर हे बघा, मी सरबतासाठी लागणारं प्रिमिक्स बनवलेलं आहे. तर उन्हाळा चालू झाला, वेगळे वेगळे आपण थंड पदार्थ बनवत असतो आणि सरबत बनवायचा म्हणला की मग थोडासा वेळ लागतोच साखर विरघळेपर्यंत. तर असं काही प्रिमिक्स जर आपण बनवून ठेवलं तर अगदी काही मिनिटामध्ये लागणारा वेळ काही सेकंदामध्येच आपलं सरबत तयार होईल. तर चला मग वेळ ना घालवता आपण रेसिपीलाच सुरुवात करूया. इथं बघा मैत्रिणींनो, आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे, स्वच्छ धुवून अशी लिंब घ्यायची आहेत. तर लिंबाची निवड करताना पातळ सालीची लिंब निवडायची, म्हणजे त्याच्यामध्ये भरपूर असा प्रमाणात रस निघतो. तर तुम्ही प्रिमिक्स किती प्रमाणात करत आहात त्यानुसार तुम्ही लिंब घेऊ शकता. इथं मी 2 वाटीचं प्रिमिक्स बनवत आहे, त्यामुळे इथं मी एक 5 ते 6 लिंब घेतलेली आहेत. तर आता ही लिंब सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, कट करून घ्यायची आहे. तर इथं पाहू शकताय तुम्ही, या पद्धतीने लिंब मी कट करून घेते. तर या पद्धतीने आपल्याला ही लिंब कट करून घ्यायची आहे, तुम्ही पाहू शकताय. नवीन असाल आणखीन माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी टाकलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे छान छान रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील. इथे बघा, या पद्धतीने आपली पूर्ण लिंब चिरून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, यामधल्या ज्या बिया आहेत त्या आपल्याला पूर्णतः काढून घ्यायच्या आहेत. नाहीतर जे आपण प्रिमिक्स बनवत आहोत सरबताचं, तर ते कडवटपणा बियामध्ये लिंबाच्या कडवटपणा असतो, तर ते प्रिमिक्स कडवट बनण्याची शक्यता असते. त्यामुळे इथं आपल्याला पूर्ण या पद्धतीनं ही लिंबामधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. मैत्रिणींनो, उन्हाळा चालू झाला की आपल्याकडं पाहुणे आले म्हणा किंवा मग आपल्याला सरबत प्यायचं असेल तर आपण सरबत बनवत असतो. आणि ज्यावेळेस आपण सरबत बनतो त्यावेळेस साखर वितळण्यासाठी खूप तसा वेळ लागतो, एक 10 ते 15 मिनिटं आरामात साखर वितळण्यासाठी लागतात. जर आपण असं प्रिमिक्स बनवून ठेवलं तर हव्या त्यावेळेस आपल्याला आपण नक्कीच अगदी कमी वेळात सरबत पिऊ शकतो. तर इथे बघा, पूर्ण या पद्धतीनं मी बिया याच्या काढून घेतलेल्या आहेत. तर इथे बघा, पूर्ण आपल्या बिया काढून झाल्यानंतर जे आपल्या लिंबू पिळायचा साचा असतो तो आपण घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकताय. आता यामध्ये या पद्धतीने आपण लिंबाची फोड टाकून हा पूर्ण रस यामध्ये काढून घेणार आहोत. तर आता याच पद्धतीने आपल्याला पूर्ण हा रस काढून घ्यायचा आहे. तर इथे बघा, पूर्ण हा रस आपण लिंबाचा काढून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकताय.
तर मैत्रिणींनो, लिंब कट करत असताना सुद्धा मी तुम्हाला सुरुवातीला सगळ्यात महत्त्वाची टिप्स सांगितलेली आहे की यामधल्या ज्या बिया आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत, कारण सगळ्याच्या शेवटी आपण प्रीमिक्स मिक्सरमधून फिरून घेतोय, त्यामुळे ते कडवट होण्याची शक्यता असते. त्यामुळे अगोदरच आपल्याला पूर्ण बिया काढून घ्यायच्या आहेत. आणि नंतर ज्या या साली असतात त्याचासुद्धा मी तुम्हाला फायदा सांगते. एखादं जर आपण स्वयंपाक करत असताना भांडं जर आतून काळं झालेलं असेल तर गरम पाणी घेऊन त्या भांड्यामध्ये हे पिळून घेतलेल्या ज्या फोडी असतात त्या जर त्यामध्ये टाकून एक उकळी घेतली तर भांडं अगदी स्वच्छ छान क्लीन होतं. तर या साल्टचा सुद्धा आपल्याला फायदा होतो. तर आता काय करायचं आहे, या वाटीनं जितपत आपला रस भरलेला आहे त्याच्या दुप्पट आपल्याला साखर घ्यायची आहे. तर इथे बघा, एक स्वच्छ धुवून घेतलेली एक आपल्याला ताट घ्यायचं किंवा डिश घ्या. तर यामध्ये हा पूर्ण रस टाका. तर इथे बघा, आपला लिंबाचा रस एक पाऊण वाटी रस तयार झाला होता. तर 1.5 वाटी आता यासाठी आपण साखर घालणार आहोत. तर या पद्धतीनं आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. यामध्ये साखर टाकताना अजिबात बारीक पिठी साखर वापरू नका. आपल्याला साखर ही म्हणजे जाडसरच मोठी साखर इथं वापरायची आहे या पद्धतीनं. तर पूर्ण यामध्ये साखर घातल्यानंतर पूर्ण हा रस साखर शोषून घेतो. तर इथे बघा, साखर यामध्ये टाकल्यानंतर पूर्ण रसानं ही साखर शोषून घेतलेला आहे, पूर्ण ओलसर झालेली आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला एका ताटामध्ये पूर्णतः ही साखर पसरून घ्यायची आहे. तर हे ताट आपल्याला एक 3 ते 4 दिवस रूममध्येच ठेवायचं आहे, उन्हामध्ये अजिबात नाही. उन्हामध्ये ठेवलं तर प्रीमिक्स व्यवस्थित होत नाही, साखरेचं आणखीन जास्त पाणी होतं. तर हे पूर्ण आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघा, पूर्ण हे मिक्स झालेलं आहे. आता एक 3 ते 4 दिवस आपण व्यवस्थित हे रूममध्येच ठेवून देणार आहोत, उन्हामध्ये अजिबात नाही. तर मैत्रिणींनो, म्हणजे एक दोन दिवस झाल्यानंतर आपल्याला हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे परत एकदा, आणि तिसऱ्या दिवशी आपण याचं एक प्रीमिक्स बनवणार आहोत. तर हे जे साखर ओलसर झालेली आहे ती पूर्ण कोरडी पडते. या पद्धतीनं एक 4 दिवस आपण ही साखर म्हणजे सुकवून घेतलेली आहे. तर रूममध्ये सुकवून घेतलेली आहे. ही साखर रूममध्ये सुकवत असताना याला आपण काय केलेलं आहे, अधूनमधून फक्त हे मिश्रण हलवून घेतलेलं आहे. यामध्ये याला उन्हात अजिबात वाळवण्याची गरज लागत नाही. उन्हात जर आपण साखर आणि लिंबूचा रस ठेवला तर तो पाणी पकडतो, त्यामुळे अजिबात उन्हात वाळवायचं नाही. रूममध्ये छान असं कोरडं हे मिश्रण बनवून घ्यायचं. आता काय करायचं आहे, आपल्याला एक छोटा मिक्सरचा जार घ्यायचा आहे. तर इथे आपल्याला आता जारमध्ये हे पूर्ण साखर आणि लिंबाचं जे आपण मिश्रण बनवून घेतलेलं आहे ते आपल्याला यामध्ये भरून घ्यायचं आहे. आणि मिक्सरला फिरवत असताना पूर्ण एकदम न फिरवता म्हणजे 1-2 मिनटं मिक्सर चालू करून बंद करून आपल्याला फिरवायचं आहे, म्हणजे चिकट हे मिश्रण बनत नाही. तर पाहू शकताय तुम्ही अतिशय छान असं हे प्रीमिक्स आपलं तयार झालेलं आहे, अगदी बारीक. तर आता काय करायचं, म्हणजे हे प्रीमिक्स ठेवत असताना फ्रीजमध्ये अजिबात ठेवायचं नाही, बाहेरच ठेवायचं. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे त्याला ओलसरपणा म्हणजे निर्माण होऊ शकतो. आणि ज्यावेळेस आपण चमच्यानं म्हणजे हे प्रीमिक्स सरबतसाठी वापरतो त्यावेळेस ओलसर चमचा अजिबात यामध्ये टाकायचा नाही. तर हे एका काचेच्या भरणीमध्ये हवाबंद कंटेनरमध्ये तुम्ही ठेवू शकता. तर तयार झालेलं आहे आपलं प्रीमिक्स. तर इथे बघा किती छान असं आपलं हे प्रीमिक्स तयार झालेलं आहे. आणि सरबतसुद्धा अगदी कमीत कमी वेळात 2 चमचे टाकले की सरबत तयार होतो. सरबत बनवण्यासाठी इथं बघा मी 2 ग्लास घेतलेले आहेत. आता आपल्याला सरबत ज्या प्रमाणात बनवायचं आहे त्या प्रमाणात आपल्याला इथं पाणी वापरायचं आहे, थंड पाणी वापरायचं किंवा मग वरतून तुम्ही बर्फसुद्धा यामध्ये टाकू शकता. ही सरबत बनवण्याची अगदी सोपी आणि झटपट अशी पद्धत आहे. आता इथे बघा एका ग्लासासाठी आपल्याला 1 चमचा हे प्रीमिक्स टाकून घ्यायचं आहे यामध्ये. या पद्धतीनं प्रीमिक्स टाकल्याबरोबर अगदी बघा काही म्हणजे मिनिटामध्येच हे विरघळून पूर्ण तयार झालेलं आहे. यामध्ये टाकून घ्यायचं आहे थोडंसं मीठ. तर मीठ आपण प्रीमिक्स बनवत असताना यामध्ये वापरलेलं नाही, तुम्ही यामध्ये मीठसुद्धा प्रीमिक्स बनवताना वापरू शकता. तर तुम्हाला जर वेगळ्या फ्लेवरचा पुदिना फ्लेवर चा जर पाहिजे असेल हे प्रीमिक्स, तर तुम्ही यामध्ये हे प्रीमिक्स बनवत असताना पुदिनासुद्धा यामध्ये वापरू शकता. तर इथे बघा थंडगार असा आपला सरबत तयार झालेला आहे. अगदी काही म्हणजे सेकंदामध्ये म्हटलं तरी चालेल, एवढा झटपट हा सरबत तयार होतो. किंवा मग आल्याचा रस काढून सुद्धा यामध्ये टाकू शकता. तुळशीची पानंही यामध्ये तुम्ही ॲड करू शकता प्रीमिक्स बनवत असतानाच. तर नक्की या पद्धतीने तुम्ही सरबतासाठी लागणारा प्रीमिक्स बनवून बघा, खूप छान म्हणजे हा सरबत बनतो. आणि आपल्याला हवे त्यावेळेस फक्त आपण थंड पाणी टाकलं की आपला काही सेकंदामध्ये सरबत तयार होतो. तर कशी वाटली तुम्हाला ही प्रीमिक्सची रेसिपी ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि या पद्धतीने तुम्ही सुद्धा सरबत बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करा. तर चला मग मैत्रिणींनो, भेटू आपण अशाच पुढील छान छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.